राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा आज नाशिकमध्ये आक्रोश, शेतकरी आक्रोश मोर्चा जो आहे तो मार्गस्थ होतोय. आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी सगळे मोर्चेकरी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. खरं तर नाशिकच्या गोल्ड क्लब मैदानापासून हा जो सगळा मोर्चा आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने मार्गस्थ होतोय. माझ्यासोबत माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख आहेत. साहेब, आपण मोर्चामध्ये सहभागी झाला आहे. खरं तर शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे त्यासाठी राष्ट्रवादी मैदानात उतरले.
आज आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रातील शेतकरी अतिशय अडचणीत आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा प्रचार करताना Devendra Fadanvis यांनी महाराष्ट्रातील जनतेला आश्वासन दिलं होतं की महाराष्ट्रामध्ये जर भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तर आम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू. पण ह्या मागणी, ह्या आश्वासनाकडे सरकार लक्ष द्यायला तयार नाही. ते स्वतःचं दिलेलं आश्वासन विसरले आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आहे की तुम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला पाहिजे, शेतकऱ्यांच्या भाव दिला पाहिजे. कापूस असो, सोयाबीन असो, धान असो, कांदा असो, या सर्व शेतमालाला भाव दिला पाहिजे. आपल्याला सांगतो, कापूस जर आपल्याला परदेशातून आयात करायचा आहे तर 11% आयात कर लागत होता. हा 11% आयात कर या सरकारने मागच्या महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये रद्द केला. आता मोठ्या प्रमाणात आयात कर रद्द झाल्यामुळे या शेतकरी हा परदेशाचा कापूस महाराष्ट्रात येईल आणि महाराष्ट्रात येऊन आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कापसाला भाव राहणार नाही. सोयाबीन ऑइल आयात केलं त्याच्यामुळे सोयाबीनला भाव राहणार नाही, धानाचे बोनस देत नाही, मोठ्या प्रमाणात याच्यामुळे आत्महत्या होत आहे. त्याच्यामुळे स्वतः शरद पवार साहेब या शासनाच्या विरुद्ध शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आज रस्त्यावर उतरलेले आहेत.
नक्कीच आपण बघतोय खरं तर या ठिकाणी जे शेतकरी आहे ते शेतकऱ्यांच्या मागण्या या ठिकाणी पूर्ण होत नाहीये. शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो कोरा करण्याची घोषणा यावेळी करण्यात आलेली होती, मात्र सध्याच्या सरकारने कोणत्याही शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही आणि त्यासाठी स्वतः शरद पवार जे आहेत ते आता मैदानात उतरल्याचं आपल्याला एकूण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन किरण कटेरसह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.